जागतिक बँकेच्या पथकानं गुरुवारी पंचगंगा नदीच्या पूरप्रवण भागाची आणि राधानगरी तालुक्यातील दरडी कोसळणाऱ्या भागांची पाहणी केली. या पाहणीमध्ये राधानगरी धरण, सात स्वयंचलित दरवाजे, दरडी कोसळणाऱ्या परिसराची तसंच प्रयाग चिखली आणि व्हीनस कॉर्नर या ठिकाणांचीही पाहणी करण्यात आली. तर आज या पथकानं शहरात सर्वे केला. रंकाळा, कळंबा, कोटीतीर्थ, लक्षतीर्थ, रमणमळा या ठिकाणच्या तलावांची पाणी साठवण क्षमता वाढवून त्यामध्ये पावसाचं पाणी वळवावं असा प्रस्ताव जागतिक बँकेच्या पथकासमोर सादर करण्यात आला. Kolhapur शहरातील महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी जागतिक बँक प्रतिनिधी आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या बैठकीत हा पर्याय सुचवण्यात आला. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील महापुराचं नियंत्रण करणं, पश्चिम महाराष्ट्रातील पुराचं पाणी मराठवाड्यात वळवण्यासाठी राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. तीन हजार दोनशे कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी जागतिक बँक दोन हजार तीनशे अडतीस कोटी रुपयांचं वित्त सहाय्य करणार आहे. त्यासाठी जागतिक बँकेचं पथक गेले दोन दिवस Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलंय. या पथकानं Kolhapur जिल्ह्यातील पंचगंगा नदीच्या पूरप्रवण भागाची गुरुवारी पाहणी केली. याबरोबर राधानगरी धरण, तालुक्यातील दरडी कोसळणाऱ्या भागाची आणि प्रयाग चिखली व्हीनस कॉर्नर या भागाची पाहणी केली. पथकामध्ये जागतिक बँकेचे युकिओ तानाका, रुमिता चौधरी, विनय कुलकर्णी हे अधिकारी होते. तर जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, रोहित बांदिवडेकर, उपविभागीय अधिकारी प्रवीण पारकर, संदीप दावणे, केतन बारदेसकर, समीर निरुखे, वीरेंद्र मंडलिक यांचाही समावेश होता. पंचगंगा नदी काठावरील पूरप्रवण भाग तसंच दरडी कोसळण्याची शक्यता असलेल्या ठिकाणांचा सविस्तर आढावा घेऊन पूर नियंत्रण, धोकादायक भागांची सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या उपाययोजनांबाबत जागतिक बँकेच्या पथकानं चर्चा केली. तर आज जागतिक बँकेचे सदस्य, सल्लागार कंपनी आणि महापालिका अधिकाऱ्यांची बैठक झाली. Kolhapur शहरातील महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी तलावातील गाळ काढून पाणी क्षमता वाढवण्याबरोबरच पाणी मुरवण्याचं नियोजन आहे. रस्त्यावरून वाहणारं पावसाचं पाणी जयंती नाला आणि पंचगंगा नदीत येऊ नये यासाठी विविध मार्गांनी हे पाणी वळवणंही प्रस्तावित आहे. कळंबा तलावाची उंची वाढवण्याचाही विचार आहे. शिवाजी विद्यापीठ, रमणमळा, लक्षतीर्थ, शेंडा पार्क या तलावामधील पाणी साठवणूक क्षमता वाढवली जाईल. Kolhapur शहरातील नाल्यांचं रुंदीकरण आणि क्रॉस ड्रेन मोठे करावे लागणार आहेत. काही ठिकाणी पाणी मुरवण्यासाठी वनीकरणाचा पर्यायही सुचवण्यात आलाय. बैठकीला प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह उपशहर अभियंते उपस्थित होते.